पाष्कळ बडबड करणाऱ्यांपैकी पुष्कळांना दारू काय चीज आहे हेच मुळात माहिती नाही.
हं.
पिऊन आपण असं गृहीत धरू की एकदा घेतली की सुटत नाही, पण तेवढ्यावरून दारू कशी काय वाईट ठरू शकते? आझाद, तुम्ही विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात ना?
हो.
आहात ना?
हो.
मग चार दिवस परीक्षा देऊन एकदाच पदवी मिळवता आणि ती जन्माची चिटकते खरी म्हणून कोणी पदव्या घ्यायचं टाकलंय का?
नाही.
तशीच बायको लग्नात एकदाच माळ घातली की उभा जन्म बायकोचा लबेदा बिलगतो म्हणून कुणी बायको करायचं टाकलंय का?
नाही.
म्हणजे पदवी वाईट नाही, बायको वाईट नाही आणि तेवढी दारूच वाईट का? बरं, मदिरा ही नीतिमत्तेसाठी पोषक असते. हं?
हं.
मद्यपी कधीही खोटं बोलणार नाही, कारण मुळात त्याला खोटं रचून सांगताच येत नाही. मद्यपी कधीही कुणाची कुणाजवळ चाहळणी करणार नाही, कारण त्याला मागे कोण काय बोलले हे त्याचं त्यालाच आठवत नाही. मद्यपी कधीही कुणाचा विश्वासघात करणार नाही, कारण त्याच्यावर कुणीच विश्वास पकडत नाही. मदिरा ही प्रेमापेक्षा सुद्धा श्रेष्ठ असते. मदिरा ही प्रेमापेक्षा श्रेष्ठ असते. प्रेमात राजा सुद्धा गुलाम होतो, पण मदिरेच्या प्रवाहाखाली गुलाम सुद्धा राजासारखा स्वतंत्र होतो. प्रेमात आपल्या प्रेयसीच्या, आपल्या प्रणयिनीच्या लाथा खाव्या लागतात, पण मदिरेच्या जोरावर उभ्या जगाला लाथ मारण्याची ताकद आपल्या अंगात येते. अलीकडे उघडपणे जी खाण्यापिण्याची अडचण निर्माण झाली ती दूर करण्यासाठी आम्ही एक संस संस्था स्थापन करायचं ठरवलंय, आर्य मदिरा मंडळ. अलीकडे मद्यपान हे हलक्या लोकांच्या हातात गेल्यामुळे संभावित समाजाकडून त्याची जी हेटाळणी होत असते ती दूर व्हावी आणि मद्यपानाला सभ्य स्वरूप प्राप्त व्हावं, हा या संस्थेचा उद्देश आहे.
हं.
मी माझं एक मृत्यूपत्र तयार केलं. तुम्हाला सांगतो, तुम्ही पण करा.
हां हां. हो ना.
मी मेल्यानंतर माझ्या घराचा गुत्ता करा.
हो.
हा गुत्ता रात्रंदिवस चालू ठेवण्यासाठी सरकार दरबारी खटपटी करून परवानगी मिळवा, म्हणजे आगल्या नागल्यांची गैरसोय होणार नाही.
हं. हं. हं.
बाबांनो, गोरगरिबांना मोफत दारू वाटा, विद्यार्थ्यांना स्वस्त दरात दारू द्या. माझी फिस्त खरी या तरुण पिढीवर आहे. मी मेल्यानंतर माझ्या तोंडात गंगोत्र टाकू नका, तुळशीपत्र ठेवू नका, त्याऐवजी दारूचे चार थेंब टाका आणि दारूच्या बाटलीचे बूच ठेवा. म्हणजे प्राण जाताना ठसका जरी लागला तरी तोंडातली दारू सांडणार नाही.